असं काही नाही होत आई.
You know that I lie when I say that I'm fine, 'cause you know me better.
एक माझं, एक तुझं.
You know me better than anyone.
Hi, hello, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. ही गुरुवारची सकाळ आहे. जसं की लास्ट काही व्लॉगमध्ये मी शेअर केलं की पहाटेच्या पाच पन्नासच्या योगा क्लासला मी जायची, बट पिरियड्समुळे जाऊ नको असे बऱ्याच जणींनी मला अगदी प्रेमाने सल्ले दिले, तर मी आज गेलेली नाही आहे क्लासला. आणि हो, काल रात्री जे काही लोणी काढलं होतं ते ना थोडंसं पातळ होतं, म्हणून ॲज it is तो टोप मी फ्रीजमध्ये ठेवून दिला होता. फ्रीजमध्ये ठेवला होता, फ्रीजरमध्ये नाही. तर खूप लोड नाही घ्यायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी असं खूप सारं छान असं लोणी निघतं, तेच काढून आता कडवायला ठेवून दिलं आणि इकडे ब्रेकफास्टची तयारी करते. आणि हा ब्रेकफास्ट ऑलरेडी मी कालच्या व्लॉगमधून शेअर केला आहे, जिथे मी सात दिवसांसाठी सात वेगवेगळे ब्रेकफास्ट दाखवले आहेत. तर तोच आहे हा मूग डाळ तांदळाचा डोसा आणि त्यामध्ये अजून त्याची पौष्टिकता वाढवण्यासाठी पालकची भाजी ॲड केली आहे. फक्त प्युअर पालकची भाजी ना आमच्याकडे कोणी आवडीनं खात नाही, मग एकतर पालक पनीर बनवावा लागतो, पालकचे पराठे करावे लागतात, नाहीतर मग ही अशी आयडिया करायची, डोशामध्ये पालक ॲड करायचा. त्याच्यासोबतच खायला नारळाची चटणी बनवतीये. एखादा पदार्थ आपण कोणता बघून शिकलो हे आपल्या पक्कं लक्षात असतं, हो की नाही? तर माझी आई तर काही अशी चटणी नारळाची करत नाही किंवा असे काही फॅन्सी आयटमच आम्ही कधी लहानपणी खायचो नाही. मी फोक्सवॅगन या कंपनीमध्ये जेव्हा इंटर्नशिप करत होते आफ्टर एम बी ए, तेव्हा तिथे ना हमखास इडलीसोबत अशी ना तडका मिरची टाकलेली नारळाची चटणी मिळायची आणि तेव्हापासून मी ही मग नारळाच्या चटणीमध्ये अशी ही तडका मिरची वापरायला लागले. आणि तो मिरचीचा जो काही फ्लेवर असतो ना तो अगदी छान त्या चटणीमध्ये उतरतो आणि त्यामुळे त्या चटणीला अजूनच टेस्ट येते.
Have been to hell and back. That's how.
आज मूग डाळ आणि तांदळाच्या डोशामध्ये पालक ॲड केल्यामुळे किती सुंदर कलर आलाय बघा या डोशाला, मस्तच अगदी हिरवागार असा. मी ना आज पहिल्यांदाच या मूग डाळ आणि तांदळाच्या डोशामध्ये पालकची भाजी ॲड केली होती आणि तीही अगदी कच्ची. मला असं वाटत होतं कडवट लागतोय की काय हा डोसा, म्हणजे अशी शंका होती, पण नाही. जेव्हा अहोंनी सांगितलं की बिलकुलच कडवट लागत नाही तेव्हा मग मात्र अगदी समाधान वाटलं की चला ठीक आहे, अशा पद्धतीनं आपण पालक खाऊ शकतो. छान लागतो हा असा डोसा, नक्की करून बघा. आणि एकीकडे तूप कडवत ठेवलं आहे मी आता माझ्यासाठी आणि कवितासाठी. हो, कविता आली होती, तिला म्हटलं चल माझ्यासोबत थोडाफार नाश्ता करून घे. आणि एकट्याला खायला तसंही बोर होतं, प्रीतीचं आणि आहोंचं खाऊन झालेलं आहे, आता माझी वेळ होती म्हणूनच म्हटलं चल कविता.
कसं झालाय डोसा?
छान झाला, मस्त झालाय.
खरंच झालाय चांगला?
एकदम एकदम मस्त झालाय.
<laughs> जबरदस्ती नाही ना?
नाही नाही, तसं नाही, काही नाही.
नाही पकडून बसवली आणि सांग कसं झालंय.
नाही, तसं काय नाही, तसं काही नाही हो ताई.
चांगला झाला ना?
चांगला झाला, एकदम छान झाला.
हे माझं ताट आहे. नाही खरंच चांगला झाला. मला वाटलं कडू होतोय की काय, नाही झाला कडू.
नाही नाही, छान झाला.
You know that I lie when I say that
खरंच आपल्या स्त्रियांची कामं दिसतही नाहीत आणि संपतही नाहीत. दिवसभर करत राहा, एक काम संपलं की दुसरं काम अगदी डोळ्यासमोर रेडी असतं. हे स्टँड घेण्यापाठीमागची स्टोरी माहिती आहे तुम्हाला? आहोंना कपडे ना इस्त्री करून देण्यासाठी मी त्यांना एक अट घातली होती, मला ना असं एक छानसं स्टँड तुम्ही घेऊन द्या, मग मी तुम्हाला रोज ड्रेस इस्त्री करून देईन. स्टँड नवीन नवीन जेव्हा आलं तेव्हा एक ॲटलिस्ट दोन तीन दिवस मी दिले असतील कपडे इस्त्री करून. त्यानंतर मात्र रोज मी प्रॉमिस करते आणि रोज विसरते. आज मात्र ठरवलंच होतं आठवणीनं की नाही नाही आहोंसाठी एक ड्रेस इस्त्री करून ठेवायचाच. प्रितिशला तर काय आता स्टडी लिव्ह आहे आणि हो त्याचा पेपरही अगदी जवळ आला आहे, एकच दिवस मध्ये राहिला आहे शुक्रवारचा, शनिवारी त्याचा पहिला इंग्लिशचा पेपर असणार आहे.
काश वर्षभर असा अभ्यास झाला असता. <laughs> काश सोफ्यावर अभ्यास, माझ्या <laughs> वर्क स्टेशनला बसून अभ्यास, स्वतःच्या जागेवर बसून अभ्यास, बेडवर अभ्यास, डायनिंगवर अभ्यास. वा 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 वा. <laughs> पहिलं ऐकलं तुम्ही, पहिल्यांदा रिव्हिजन चालू आहे. पण इंग्लिश चांगलं आहे प्रितीशचं, खूपच चांगलं आहे इंग्लिश त्याचं. अंशू टीचर म्हणजे प्रितीशची ना एक जुनी इंग्लिशची टीचर भेटली होती जेव्हा हॉल तिकीट आणायला गेले होते मी, तर त्यांनी मला ओळखलं नव्हतं. मी सांगितलं प्रितीशची मम्मा, तर लगेच ओळखलं की, आणि पटकन त्या बोलल्या की प्रितीश का तो इंग्लिश का कोई टेन्शन नहीं है, इंग्लिश का फर्स्ट पेपर है और उसका इंग्लिश तो बहुत अच्छा है. बरं वाटलं मला. तर प्रितीश म्हणतोय मम्मी रिझल्टच्या वेळेला ना तुला खूप चांगला मी कॉन्टेंट देणार आहे, तर बघूया. हां,
काल सुकत घातलेले कपडे होते जे मी घड्या घालून ठेवले आणि आजची ही कपडे चक्क मी विसरले होते मशीन लावायला आणि असं बऱ्याच वेळा होतं माझ्याकडून, पण मी ना लोड नाही घेत, टेन्शन नाही घेत, कारण काही हरकत नाही. रात्रीचे जरी मशीन लावून कपडे सुकत घातले तरी ते सकाळपर्यंत छान सुकतात बाहेर. आणि मला तर असं वाटतं सावलीतच कपडे सुकवायला हवेत, उन्हामध्ये कपड्यांची पूर्णपणे वाट लागते.
than anyone you know.
कोणता हवाय की? एक माझं एक तुझं आहे. चलो, स्वयंपाक करण्या अगोदर थोडी एनर्जी. हल्ली मी आवर्जून फळं खाते, पूर्वी खूप कंटाळा करायची, खूपच. आज चहा कॉफी सगळंच स्किप केलं आणि फ्रूट्स खाल्ले दोघांनीही, आणि नंतर रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात.
संध्याकाळच्या या कामांची सुरुवात भांडी मांडण्यापासून करावी लागते आणि जर का इथे राहिली ही भांडी मांडायची तर दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा कविता येते ना तेव्हा आठवतं की यार भांडी लावायची विसरली आहेत आणि मग गडबड होते. तर ना रात्रीचा स्वयंपाक पटकन उरकावा म्हणून मी अशा काही आयडियाज करत असते आणि त्या निमित्ताने भाज्याही खाल्ल्या जातात. तर ही आंबट चुक्याची भाजी आहे जी तुम्ही बऱ्याच वेळेला माझ्या व्लॉगमध्ये पाहिली आहे. रात्रीच्या वेळेला एखादी अशी रगडा भाजी, भाकरी आणि भात असेल ना तर स्वयंपाक अगदी पंचेचाळीस मिनिटामध्ये, पाऊण तासामध्ये होतो आणि हेल्थसाठी या भाज्या चांगल्याही असतात, खाल्ल्या जातात. सकाळच्या वेळेत नाही होत ह्या अशा भाज्या करणं, तर रात्रीच्या स्वयंपाकाला आवर्जून मी करत असते. कधीतरी स्पेशल करायचं, रोज रोज स्पेशल नाही करूही शकत नाही आणि आपण तसं खाऊही शकत नाही. आपल्याला सवय आहे भाकरीची, तर भाकरीसोबत पालेभाजी ही हवी, मग ती पातळ असो किंवा मग सुकी असो. आणि हे बघा आहो आलेले आहेत, त्यांच्यासोबतच माझं हे असं बोलणं <laughs> सुरू आहे. आल्या आल्या पहिलं आहोंचं काम असतं हे की आहे तसंच बरं का, हात नाहीत लावत कशाला, पण बघत असतात की काय झालंय बनवून, काय बनवती ही आज स्वयंपाकामध्ये. आढावा घेतला जातो सगळा.
Space, a little time for myself when
ही अशा पद्धतीनं केलेली रगडाभाजी पर्सनली ना मला खूप आवडते.
आजच्या दिवस बघूया की.
अशा पद्धतीनं एका साईडला भाजीचा कुकर लावायचा, एका साईडला टोपात भात शिजायला ठेवायचा आणि पटकन भाकरी करायला घ्यायची. भाकरी होईस तोपर्यंत कुकर होतो, त्यानंतर लगेच भाजी रगडून तिला मस्त फोडणी घालायची. झाला स्वयंपाक, पटकनही होतो आणि टेस्टीसुद्धा. आणि हे बघा अशा पद्धतीनं मी दही लावते, ही माझ्या आईची सवय आहे. कोमट दुधामध्ये विरजण टाकायचं. आता या केसमध्ये विरजण ऑलरेडी त्या डब्यामध्ये होतं, कारण तो दह्याचाच डबा होता. पुन्हा एकदा मी त्यामध्ये दही लावणार आणि उद्या हा डबा धुणार आहे. वरून थोडंसं पाणी ॲड केलं होतं मी.
चल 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 पटकन ये. उठ रे.
काय काय आणणार आहात?
Pencil, pen.
Pencil आहेत ना, पेन्सिल आहेत.
बर, पेन.
पेन कोणता वापरणार आहे त्याला विचारा.
पेन बघतो मी जरा. चला, पेनचं एक बघायचं.
आणि हा त्याला प्रॅक्टिससाठी उद्या पेपर सोडवायचे त्याला ना. तर
हा, एक पेपर आणा, एक एक पेपर आणा. नाही, एक कशाला?
आणा काय तू चालणार आहेस ना?
हा, म्हणजे तेच.
ए प्रितीश, एक एक पेपर नाही,
तिथं जे काय सांगशील पॅन्ट बदल.
नाही, बाकी सगळ्या एक्झाम साठी पण लागेल ना.
हा एकदमच घेऊन ये किती पेपर्स पाहिजेत, आणि कमी पडले तर आणता येतील.
चालतंय.
ऍटलीस्ट प्रत्येक सब्जेक्टसाठी दोन दोन तरी आण आन्सर शीट. का उद्या दोन पेपर नाही सोडवणार तू?
दोन नाही करणार मी, एकच करणार.
एकच करणार आहे.
आणि एक मध्ये पण मी सगळं नाही लिहिणार आहे.
ठीक आहे,
जेवढं जे गरजेचं आहे तेवढं लिहिणार आहे मी, माझं करतो.
जैसी आपकी मर्जी. रिझल्ट चांगला नको येऊ दे, मग
आता
हा
बघते तुला. बरं ऐक ना, स्केल कसली पाहिजे, मोठी का छोटी?
हा. छोटी.
तसं काय बरं, मोठी लागते ना.
नाही, तसं काय नाही रे. काय फरक पडणार आहे रे मोठ्या स्क्रीन छोट्या स्क्रीन?
मग ते असं लाईन वाकडी गेली तर, तिरकी तिरकी गेली तर छोट्यानी.
एवढे आता तेवढे सरळ येईल की.
अरे, लाईन मारायचा का नाही विचार करतोय मी.
नाही नाही.
अरे असं कसं, प्रेझेंटेशन पाहिजे ना चांगलं.
अँड अरे, बोर्डची शीट ऑलरेडी लाईन नसतात, त्याला लाईन मारली तर अजून घाण दिसतं ते, असं आहे ते.
हा का?
हा, बघायचं काय काय.
हे जे काही रेकॉर्ड झालं आहे ना हे प्रितीशला माहिती नव्हतं. त्याला जर माहिती असतं तर तो असा बोललाच नसता कॅमेरा पुढे येऊन. तर मी ना तिथे ना स्टँडला कॅमेरा लावलेला होता. त्याला असं वाटलं की हा कॅमेरा असतो स्टँडला, तो तसाच ठेवून दिलेला आहे फोन, आणि त्याला आयडियाच नव्हती की हे सगळं रेकॉर्ड झालं आहे.
हे बघा, हे अशा पद्धतीनं भाजी रेडी आहे. हे दोघं गेले आहेत आता एक्झामसाठी लागणारं साहित्य आणण्यासाठी. आणि कॉन्फिडन्स बघितलात तुम्ही प्रितीशचा, तर त्याचं त्याचं ठरलेलं असतं, त्याला काही सांगावं नाही लागत. आणि हो, त्याचं इंग्लिश चांगलं आहे तर मलाही काही टेन्शन नाही. तसंही मी त्याचा अभ्यास कुठं घेते ना, तो स्वतःचा स्वतःच अभ्यास करतो आणि स्कूलवरती डिपेंड आहे. मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं की आम्ही ना टेन्थसाठी कोणताही ट्युशन नाही लावलेला. तो त्याने जो काही लावला होता नाईन्थ आणि टेन्थमध्ये तो जस्ट फाउंडेशन होता जे ईसाठीचं. तर त्याचंही असं झालं की दहावीमध्ये लिटरली बारा महिन्यांपैकी एक दोन तीन महिने तो त्या फाउंडेशन क्लाससाठी गेला असेल. काही जण या आंबट चुक्याच्या रगडा भाजीला गुळसुद्धा वापरतात. मी कधी वापरते, कधी नाही वापरत. आज किचन किंग मसाला यामध्ये मी वरून ॲड केला आहे आणि छान उकळवून द्यायची, ही एकजीव करायची मस्त आणि भाकरीबरोबर चुरून खायची.
टीचरनी लॅमिनेट करायला सांगितलंय त्याला. ठीक आहे, हे पण लॅमिनेट सारखंच आहे, काही प्रॉब्लेम नाही. बरं, काय काय घेऊन आला प्रितीश तू?
मी कर.
बघू काय काय घेऊन आलास. हे असं असतो का पेपर? अरे आपल्या वेळेला तर असा नव्हता.
मग हे सीबीएसईचा, आपण सीबीएसईचा थोडी आहे.
आपण एस एस सीची पोरं, बरोबर आहे, जिल्हा परिषदेची पोरं ना आम्ही. हे इतका छोटा पेपर असतो
अगं, हे सॅम्पल आहे.
यार, मला तर खूप सप्लिमेंट लागले असते. मग काय लिहायची मी कानकून कानकून. अरे पुन्हा पेन्सिल, इरेझर, शॉर्पनर, नवीन सगळं. पेन इतकेच.
तीन पेन आहेत की ग.
ओके, हे दोन वेगळे आणि हे एक वेगळं, असं वेगळे वेगळे आणले हो.
हम्म?
सॅम्पल पेपर, वाव सुंदर आहे हे. ट्रान्सपरंट होतं की पूर्वीचं. स्केल छोटी लागते.
छोटी चालली आहे, छोटीच काय मोठी. आता असा पेपर असेल तर उभीच काय गरज.
चला, स्वयंपाक झालाय बनवून. रगडा भाजी माझी रेडी आहे, जी मला खूप आवडते. हे बघा, याच्यासोबत इंद्रायणीचा राईस घ्यायचा. एकदम तळाशी आहे टोपाच्या, एकदम तळाशी, खूप कमी आहे कारण हे दोघं ना खातच नाहीत, त्यामुळं थोडेसच. आणि भाकरी मस्त, आणि त्याच्यासोबत भाकरीसोबत चुरून खाल खाताना नेहमी कांदा, याच्यावरती लिंबू पिळायचा बाकी आहे. चला,
असा हा साधासुधा रात्रीच्या जेवणाचा बेत, अगदी चविष्ट लागणारा हो. आणि कसा आहे हा तब्येतीला सुद्धा आपल्या चांगला. त्यामुळं तुम्ही सुद्धा नक्की ही भाजी करून बघा, कशी बनतीये मला नक्की सांगा. माझी तर फेवरेट आहे बुवा.
काय सुरू आहे अहो
लॅमिनेशन,
घरच्या घरी?
Homemade lamination.
काय करता दाखवा मला एकदा तिथून.
हे फोल्डर आहे, त्याच्यामध्ये टाकलंय, तर ह्याचे साईड जे आहेत ना.
ते पाहिलंय मी मगाशी. कट केलं का साईड?
हम्म
ओ, आता काय करणार? टेप लावणार सगळीकडून?
टेपिंगनी तसं हे करणार.
तर ही अशा पद्धतीनं एक्झामची आमची तयारी सुरू आहे आणि मुलांपेक्षा आई-वडिलांनाच जास्त काळजी आहे परीक्षेची. मुलं मात्र अगदी बिनधास्त आहेत. चला, ह्याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.